नमस्कार, आजची रेसिपी कुटा मिठाची भाजी आणि भाकरी. त्यासाठी मी कढई गरम करून त्यामध्ये तेल घातले. तेल तापले की मिरच्याचे तुकडे घालून ठेचलेला लसूण काही सेकंद तेलावर परतून त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मुठभर मेथी घातली. त्यावर स्वच्छ धुवून घेतलेली दोन चमचे मुगाची डाळ, चवीनुसार मीठ, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट हे दोन मिनटं तेलावर परतून यामध्ये अर्धा कप पाणी घालून मंद आचेवर हे दहा मिनटं शिजवून घेतले. भाजी शिजेपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. त्यासाठी पीठ चाळून त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी घालून ते मिक्स करून घेऊ. थोडंसं पीठ गार झालं की त्यामध्ये थंड पाण्याने हे पीठ मळून याप्रमाणे पीठ मळून त्याचा गोळा तयार करून घेऊ. तयार केलेला गोळा कोरड्या पिठावर थापून याप्रमाणे भाकरी थापून गरम तव्यावर पिठाची बाजू वर करून पाणी लावून पाणी थोडे सुकले की भाकरी पलटून घेऊ. मागची बाजू कडक भाजून भाकरी पालथी घालून ती फुगवून घेऊ याप्रमाणे. यानुसार भाकरी तयार करून त्याच तव्यामध्ये आपण एक पापड भाजून घेऊया. याप्रमाणे पापड भाजून सर्विंग प्लेटमध्ये भाजी भाकरी वाढून सर्व करूया. गरमागरम भाजी भाकर तयार. Thanks for watching.